2500 volume point और आपकी order. Big big congratulation, brand new Active World Team 2024. ये नेक्स्ट ग्लोबल एक्सपेंशन टीम है. अगले 6 महीने में ये लोग ग्लोबल एक्सपेंशन टीम बनने वाले. Brand new. Yes, photo opportunity. वही 15 के प्रेसिडेंट टीम जबरदस्त. Thank you, धन्यवाद कृष्णा सर. और सभी को हम शॉर्ट में सुनने वाले हैं. यस, शॉर्ट में नाम, बॅकग्राऊंड, किती लोकांनी मदत केली आणि लास्ट मंथ इन्कम. येस, नाव, बॅकग्राऊंड, किती लोकांना हेल्प केली, लास्ट मंथ चेक. ऐकायला आवडेल. मार्केटिंग प्लॅन मध्ये दिन भर में कुछ समझ में आए न आए, सिर्फ लोगों की
राजेश कचरे. मी वाडिया कॉलेजमध्ये जॉबला आहे. मी शिक्षक आहे आणि गेले 9 9 महिने ह्या परिवाराबरोबर जोडलेलो आहे. माझे ग्रेट कोच नागेश गायकवाड सर आहेत आणि माझा मागील महिन्याचा चेक आहे 98,000 आणि गेल्या 3 महिन्याचा चेक आणि अजून त्याचा बोनस यायचा आहे, ते जवळ 6-7 हजाराचे असेल. आणि तसंच मागील 3 महिन्याचा चेक 1 लॅक अँड अबोव्ह आहे. माझं पेमेंटही तेवढंच आहे आणि आता
सिस्टीमला जॉईन करून 4 महिने झाले आहेत आणि मी हेल्थसाठी जॉईन केलं होतं. माझं मी आयडियल वेटला आलो. माझी पूर्ण फॅमिली 140 किलो फॅट लॉस केला आहे आणि माझं लास्ट मंथ इन्कम आहे 1,02,000.
वाह.
यस, और बाय बैकग्राउंड में टीचर हूँ, सर आर्मी में है और हमारा लास्ट मंथ इनकम है, यस, तर आम्ही 52 लोकांची मदत केली आहे आणि लास्ट मंथ इन्कम आहे 82,551 रुपये.
जोरदार तालियां.
यस, ये जो इनकम है, मेरी जो सैलरी है, मैं 21 साल नौकरी हो गया मेरा, तो अभी तक मेरा पेमेंट उतना नहीं गया उतना मेरा 1.5 साल में अचीवमेंट है. Thank you so much.
Yes.
नमस्कार, मी ज्योतिराम नागनाथ कदम, शेतकरी आहे, मोहोळ तालुका, कोरवाड्या येथून.
शेतकरी आहात तुम्ही? शेतकरी. ड्रेस कोड पहा, शेतकरी. किती लोकांना आवडेल? Lifestyle, lifestyle.
पर्सनल डेव्हलपमेंट होते हर्बल लाईफ मध्ये. शेतकरी जर असे बनवू शकतात तर प्रत्येक जण बनू शकतो. Welcome to Herbalife.
माझा लास्ट मंथ इन्कम आहे 75,000 चेक गार्डन 15,000, 100 लोकांपर्यंत मदत केली आणि खूप आनंद आहे. पूर्ण फॅमिली आम्ही न्यूट्रिशन घेतो. Thank you great coach my Shiraj Shinde sir, Kale साहेब आणि doctor Neharkar sir. Thank you.
Yes, जोरदार क्लॅपिंग. Thank you.
Good morning. माझं नाव Girija Kanwat. By background insurance finance advisor आहे. 2 वर्षापासून या ऑपॉर्च्युनिटीला जोडून आहे. फर्स्ट मंथ इन्कम आहे 4,000, लास्ट मंथ इन्कम आहे 1,10,000. रॉयल्टी घ्यायची आहे. आणि thank you my great sponsor Doctor Nerkar sir.
जबरदस्त. और नेक्स्ट चार पाच नाही पण एकच आहे. अच्छा, जो MH 46 9599 VIP वर यायचं आहे last. So please all millionaire team, जोरदार क्लॅपिंग गाईज. स्माइल, रेडी. धन्यवाद. जोरदार. 200 कुटुंबांना चांगलं आरोग्य देण्याचं काम हे करत असतात आणि आपल्या या फॅमिलीमध्ये काही लोक brand new global expansion team बनलेले आहेत. तर याचं क्वालिफिकेशन असं 20,000 volume point, your first three line आणि त्या विविध शहरामध्ये brand new global expansion team and 258 team. काय अनाउन्समेंट आहे महत्वाचं? जोरदार तालियां. 30,500. ठीक आहे, thank you. तुम्हाला असं वाटतंय का, हॅलो, यांचे फोटो छान यावेत?